अमृत भारत स्टेशन योजनेच्या पुनर्विकसित धुळे रेल्वे स्थानकाचं दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे. सुमारे 9.5 कोटी रुपये निधीतून धुळे रेल्वे स्थानकाचं रुपडं पालटण्यात आलं आहे. धुळे रेल्वे स्थानकासह भुसावळ विभागातील सर्वच रेल्वे स्थानकांचा पंतप्रधानांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन केले आहे. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक करत रेल्वे स्टेशनच्या कामकाजाविषयी माहिती दिली आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, भाजपाचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हाध्यक्ष बापू कलाने, रेल्वेचे संतोष जाधव यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. विधिमंडळ आमदारांच्या समितीचे प्रमुख अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यक असणाऱ्या किशोर पाटील यांच्या नावाने बुकिंग असलेल्या धुळ्यातल्या शासकीय विश्रामगृहातील रूम नंबर 102मध्ये 1,84,84,200 रुपयांची रोकड मिळून आल्याने धुळ्यासह राज्याच्या राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. माजी आमदार अनिल गोटेंचा 10 तासांचा ठिय्या, 28 फोन, 3 मशीनच्या साहाय्याने 5 तास झालेल्या मोजणीनंतर प्रशासनाने कोट्यवधी रुपयांची रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. यावेळी रूम नंबर 102 पोलीस प्रशासनाकडून सील करण्यात आला आहे. धुळ्यासह नंदुरबार जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या पाहणीसाठी 22 आमदारांची समिती धुळ्यात दाखल झाली होती. मात्र समिती दाखल होण्यापूर्वी 6 दिवसांपासून जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी शासकीय विश्रामगृहातील रूम नंबर 102 स्वतःच्या नावाने बुकिंग केला होता. गेल्या 6 दिवसांपासून जिल्ह्यातल्या विविध शासकीय विभागातल्या अधिकाऱ्यांकडून कोट्यवधी रुपये या ठिकाणी जमा होत असल्याची माहिती गोटे यांना मिळाली होती.
गोटे यांनी शिवसैनिकांसोबत शासकीय विश्रामगृहाच्या आवारात ठिय्या देत गंभीर स्वरूपाचे आरोप केले. अखेर 5 तासांच्या प्रतीक्षेनंतर त्यांनी केलेला आरोप प्रशासनाच्या तपासणीनंतर सत्य ठरला आहे. त्यामुळे विधिमंडळ आमदारांची समिती विकास कामांची पाहणी करण्यासाठी आली होती का पैसे जमा करण्यासाठी, अशी जोरदार टीका माजी आमदार अनिल गोटे यांनी राज्य सरकारवर केली आहे.
तर बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय, या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले 80 लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, 50 लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय RTOची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण 5 कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे 2 VIP room आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही दंगा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1 कोटी 84 लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय छिनाल असल्यानंतर वराळ कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले, पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. बोला, अजून काय?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या 102 नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती 2, 4, 5 कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी 1,84,84,000 रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी 5 ते 7 मोठमोठ्या बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
पण या समिती राज्य शासनाच्या वतीने
किशोर पाटील दिनांक 15 पासून या 102 नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दमबाजी दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
मध्यरात्री उशिरापर्यंत प्रशासनाने मशीनच्या साहाय्याने कोट्यवधी रुपयांची रोकड मोजणी केली होती. यावेळी शासकीय विश्रामगृहात मध्यरात्री शहरातल्या विविध भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी शिवसैनिकांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
शहरातील सामाजिक कार्यकर्ते इम्रान शेख यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला आहे. इम्रान शेख यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने त्यांच्यावर शहरातल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. इम्रान शेख यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने शिवसेनेची निश्चितच ताकद वाढणार आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेत हजारो मुस्लिम जोडणार असल्याचा विश्वास देखील इम्रान शेख यांनी यावेळी व्यक्त केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विविध संघटनांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते इम्रान शेख यांनी शहरात सामाजिक काम केले आहे. मात्र तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर प्रभावित होऊन कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या शिवसेनेच्या घोषवाक्याप्रमाणेच येणाऱ्या काळात काम करणार असून तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी राबविलेल्या विविध प्रकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणार असल्याचे देखील इम्रान शेख यांनी स्पष्ट केले आहे.
मेरा नाम मिस्टर इमरान शेख. देखिए, हमने शिवसेना शिंदेगट में प्रवेश किया. हमने देखा हमारे महाराष्ट्र के माननीय उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का जो 20% शिवसेना का राजकारण और 80% समाजकारण है, ये चीज़ से प्रभावशाली होकर और माननीय एकनाथ शिंदे साहब सीएम भी थे, तब भी उन्होंने अपने आप को सीएम ना समझते हुए जो है महाराष्ट्र में इतना बड़ा काम किया, लाड़की बहन योजना लाई और सभी जाति धर्मों को एक साथ लेकर चल रहे हैं. ये चीज़ से एकनाथ शिंदे साहब तो शुरू से ही हमारे दिल में थे, बस हमने सेना शिंदे गट में प्रवेश कर लिया.
हमारी अगली रणनीति ये होगी कि जिस तरह हमारे सीएम और डिप्टी सीएम एकनाथ शिंदे साहब जो है, जिस तरीके से जो समाज कल्याण कर रहे हैं, जो महाराष्ट्र का विकास कर रहे हैं, हम भी उनसे प्रेरणा प्रेरणा लेकर ये कोशिश करेंगे कि जितना हो सके अपने विभाग में, अपने ज़िले में, अपने शहर में जहाँ की भी हमें जिम्मेदारी दी जाएंगी, उसमें हम समाज कार्य करेंगे, ज़्यादा से ज़्यादा लोगों को न्याय दिलाने की कोशिश करेंगे और जो हमारा विभाग है उसमें ज़्यादा से ज़्यादा विकास करने की हम कोशिश करेंगे। देखिए, शिवसेना हमने इसलिए चुनी कि वैसे तो पूरी महायुति की सरकार साथ में ही है, मगर शिवसेना चुनने का कारण ये था कि एकनाथ शिंदे साहब के काम से हम शुरू से ही प्रसन्नता रखते हैं। और एक होता है ना, एक ट्रेन होती है, ट्रेन का के अगर अगले डिब्बे में बैठो तो भी एक ही मंजिल पर पहुंचना है और लास्ट के डिब्बे में भी बैठे तो एक ही मंजिल पर पहुंचना है। वैसे तो हम सभी साथ में हैं, मगर एकनाथ शिंदे साहब शुरू से ही हमारे दिल के लीडर रह चुके हैं और दिल के लीडर आज भी है, तो हमने शिवसेना शिंदे गट में प्रवेश किया। ये हमारे लिए बड़ी सौभाग्य की बात है। देखिए, हमने शिवसेना धुळे जिला अध्यक्ष मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली, मतलब इनके नेतृत्व के अंदर हमने प्रवेश किए। हमारे साथ में 20-22 कार्यकर्ता मौजूद थे और ज़्यादा मुंबई दूर होने के कारण जो है हम ज़्यादा लोगों को लेकर जाने में असफल रह चुके, क्योंकि अर्जेंट में ही हमको जाना पड़ा। लेकिन बहुत जल्दी महापक्ष प्रवेश हमारी तरफ से हम करेंगे, जिसमें सैकड़ों कार्यकर्ताओं को हम हमारे साथ शिवसेना में जोड़ने की पूरी कोशिश करेंगे। देखिए, प्रयास करना, कोशिश करना हमारा काम है और हम तो यही उम्मीद करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा लोग हमसे जुड़े और हम लोगों को ज़्यादा से ज़्यादा जोड़ने में कामयाब रहेंगे, इतनी हम अपने आप में कॉन्फिडेंस रखते हैं। सैकड़ों हज़ारों लोगों को हम जो है मुस्लिम कम्युनिटी के अंदर भी जो है शिवसेना में प्रवेश करके दिखाएंगे, क्योंकि एकनाथ शिंदे साहब जो माननीय उप मुख्यमंत्री साहब है, ये सभी जाति धर्म और सबको साथ में लेकर चल रहे हैं। तो हम जो है एकनाथ शिंदे साहब के साथ में जुड़कर ये दिखा देंगे कि मुस्लिम कम्युनिटी भी शिवसेना के साथ है, महायुति के साथ है। और महायुति की सरकार जो हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, जो हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी है, जो अजीत दादा पवार जो है और माननीय अजीत दादा पवार, माननीय एकनाथ जी शिंदे साहब, इनके साथ हम हैं और हमें उम्मीद है कि मुस्लिम कम्युनिटी के साथ और सभी समाज के साथ में ये जो है सभी समाज का ये विकास कर रहे हैं।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील 2 नंबरचे अवैध धंदे तात्काळ बंद करा, अशा स्वरूपाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केले आहे. धुळे शहरांमध्ये 2 नंबरचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अवैध 2 नंबर धंद्यामुळे शहरातील वातावरण खराब होत आहे. धुळे शहरातील तणाव, मारामाऱ्या, खून, दरोडे, चोऱ्या यांचं कारण मुख्यतः म्हणजे धुळे शहरात चालणारे 2 नंबरचे अवैध धंदे आहेत. आज धुळे शहरामध्ये विविध प्रकारचे 2 नंबरचे अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सट्टा, सट्टापेढी, मटका, चक्री, अवैध गॅस, गांजा, कोरेक्स बाटल्या, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरीचे भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर पिला, काला पिला, अवैध जनावरे वाहतूक, फोरपीस चोरी व विमाच्या गाड्यांचे स्क्रबिंग अशा विविध स्वरूपाचे 2 नंबरचे धंदे धुळे शहरात राजरोसपणे सुरू आहे. आमच्या माहितीनुसार धुळे शहरामध्ये जवळपास विविध प्रकार 380 ठिकाणी 2 नंबरचे अवैध धंदे सुरू आहे. काही ठिकाणच्या 2 नंबर व अवैध धंद्यांना राजकीय व प्रशासकीय पाठबळ मिळाले आहे. पोलीस विभागातील काही अधिकारी व कर्मचारी या अवैध धंद्यांना पाठबळ देत असल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. यामुळे धुळे शहराचे वातावरण कुलुषित झालेले आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेकडून अवैध धंद्यांच्या मार्फत करोडो रुपये कमवून काही अधिकारी कर्मचारी गब्बर झाले आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींमुळे धुळे शहरांमध्ये गुंडगिरी, दादागिरी, चौका चौकात टपोरी गुंड यांचे प्रमाण वाढले आहे. एवढेच नव्हे तर शहरात अनेकांकडे सर्रासपणे गावठी कट्टा, पिस्तूल, तलवारी, चॉपर, फायटर, बेकायदेशीर हत्यार दिसून येते. त्यांना कुणाचे भय राहिलेले नाही. धुळ्यातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांकडे हत्यारे दिसून येतात. ही धोकादायक बाब आहे. या 2 नंबरच्या अवैध धंद्यांना जनता कंटाळली आहे. या प्रकारांमुळे धुळे शहरात नवीन बाहेरून लोक येण्यास घाबरत आहे. धुळे शहराचा विकास खुंटलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार अवैध धंदे आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तात्काळ अवैध धंदे बंद करावे अशी मागणी राष्ट्रवादीने केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही एक अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की धुळे शहरामध्ये असंख्य ठिकाणी अवैध धंदे, 2 नंबरचे धंदे चालू आहेत. त्याच्यात विविध प्रकारचे 12 ते 14 प्रकारचे धंदे, तस्करी वाळूची या ठिकाणी सट्टापिढी आहे, गुटख्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने 4 पीस म्हणून आहे, भंगारच्या चोरीच्या गाड्या आहेत, अवैध जनावर वाहतूक आहे, असे 20 प्रकारचे चालू आहे. याच्यामुळे धुळे शहराचं वातावरण खराब होत आहे आणि अवैध धंद्यातून जे काही उत्पन्न तयार होतोय याच्यातूनच या धुळे शहरामध्ये जे खून असेल, दरोडे, चोऱ्या, माऱ्या याला जबाबदार अवैध धंदे आहेत. या निमित्ताने आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली की जे अवैध धंदे ते त्वरित बंद करण्यात यावे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये सुद्धा या शहरात काही तरुणांकडे या पिस्तूल आहे, गावठी कट्टे आहेत आणि चॉपर आहेत, तलवारी आहेत, यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. हे जर वेळेवर रोखलं गेलं नाही तर शहर अतिशय चुकीच्या मार्गावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निमित्ताने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून विनंती केली की त्वरित 2 नंबर धंदे करणारे, अवैध धंदे करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
यावेळी शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शशी बदाने, जोसेफ मलबारी, यशवंत पाटील, दीपक देवरे, शकिला बख्श, भिका नेरकर, जगन ताकटे, जितू पाटील, अमीन शेख, बंटी वाघ, बरकत शहा, ज्ञानेश्वर पाटील, DT Patil, Raju Mashal, Mangaldas Wagh, Samad Shaikh, Manohar Nikam, Sunil Ahire, Valmik Marathe, Nikhil Momaya, Rameshwar Sabre, Bhatu Patil, Yunus Shaikh, Yusuf Shaikh, Vaibhav Patil, Raju Chaudhari, Nikhil Wagh, Kalpesh Magar, Sagar Chougule, Rajesh Tiwari, Ashok Gawale, Sanjay Metkar, Swamini Parkhe, Shaikh Uzair, Kisan Thackeray, Shaikh Safik यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शहादा शिरपूर रस्त्यावर गांजाची अवैध तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर सारंगखेडा पोलिसांनी दुपारी अनरदबारी शहादाजवळ सापळा रचत एक दुचाकी स्वाराला अटक केली आहे. त्याच्याकडून 5 किलो 200 ग्रॅम गांजा व मोटरसायकल असा एकूण 1,02,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गांजा तस्करीबाबतची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण बारे, जलाल शेख, अविनाश रंगारे, दीपक पाटील, संजय ठाकूर, राजू वळवी, शानाभाऊ ठाकरे, योगेश बदाने, जितेंद्र इशी, अमृत इशी, राहुल चव्हाण व बापूराव बागुल यांच्या पथकाने अनरद टेकडीजवळ कारवाई केली आहे. गांजा वाहून नेत असलेला बहादूर सिंग पावरा, राहणार तलावडी, तालुका धडगाव हा इसम MH 39 AN 8330 क्रमांकाच्या मोटरसायकलवर आढळून आला. त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे 52,500 रुपयांचा गांजा आढळून आला. त्याच्याविरुद्ध सारंगखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे करत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, शहादा. शिंदखेडा शहरातील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीत सोमवारी झालेल्या चोरी प्रकरणी चक्क कंपनीचा ब्रँच मॅनेजर व त्याचा मित्र हेच आरोपी असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. चोरीची माहिती मिळताच धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपासाची चक्री फिरवली आणि अवघ्या काही तासातच दोघांना अटक करून 4,68,557 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात धुळे पोलिसांना यश आले आहे. सकाळच्या वेळेत अज्ञात चोरट्यांनी स्पंदना फायनान्स कंपनीचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि लोखंडी लॉकर फोडून लाखोंची रोकड लंपास केली होती. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आणि घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे संशयित म्हणून सुभाष परमा चव्हाण, वय 28, राहणार खेडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या ब्रांच मॅनेजरला ताब्यात घेण्यात आले. दरम्यान पोलिसांनी खाक्यात दाखवताच त्याने आपल्या मित्राच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सांगितले की त्यानेच आपला मित्र समाधान उर्फ पवन दगडू पाटील, वय 35 वर्ष, राहणार खेडी, तालुका अमळनेर यास कंपनीच्या चाव्या दिल्या होत्या. त्यानंतर पवन पाटीलने ऑफिसचे कुलूप तोडून लॉकर फोडले आणि विविध चलनी नोटा व नाण्यांमध्ये रक्कम चोरी केली. ही सर्व रक्कम त्याने पुन्हा सुभाष चव्हाणकडे सुपूर्द केली. पवन पाटील फरार होण्याच्या तयारीत असताना त्यास देखील धुळे पोलिसांनी नंदुरबार येथून अटक करण्यात आली असल्याची माहिती LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली आहे.
दिनांक 13 मे रोजी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील 4,68,557 एवढी कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे API Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सुभाष परमा चव्हाण याने एकूण 4,68,557 इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.